चंद्रपूर 26 February 2024 Sunflag iron and स्टीलद्वारे चालवल्या जाणाऱ्या बेळगाव अंडरग्राऊंड कोळसा खाणीमुळे होणाऱ्या प्रदूषणाविरोधात आज संजीवनी पर्यावरण सामाजिक संस्थेद्वारे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलंय. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेश वरलुजी बेले यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी प्रदूषणामुळे होणाऱ्या आरोग्य समस्यांवर निषेध व्यक्त केला आणि तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी आणि प्रादेशिक प्रदूषण नियंत्रण अधिकाऱ्यांना देण्यात आलंय. राजेश बेले यांनी सांगितलं की खाणीतून निघणाऱ्या घातक रासायनिक द्रव्यामुळे जलप्रदूषण आणि वायू प्रदूषण होत आहे. ब्लास्टिंगमुळे ध्वनी प्रदूषण होत आहे. प्रदूषणामुळे दमा, हृदयविकार, त्वचारोग, डोळ्यांचे आजार, क्षयरोग, कर्करोग, मेंदूचे आजार अशा अनेक गंभीर आजारांना नागरिकांना सामोरं जावं लागतंय. नवजात शिशूंमध्ये मृत्यूदर वाढतोय. दूषित पाण्यामुळे अपंग मुलं जन्माला येत आहेत. त्यामुळे कोळसा खाणीतून निघणाऱ्या रासायनिक द्रव्यांचा निचरा तात्काळ बंद करावा. वरोरा तालुक्यातील नागरिकांचे आरोग्य तपासणी करावी. नागरिकांना शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी. वायू आणि ध्वनी प्रदूषण तात्काळ बंद करावे. भूजल आणि हातपंपाच्या पाण्याची तपासणी करावी. प्रदूषणासाठी जबाबदार अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी आंदोलनातून करण्यात आली आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य सचिव अश्विन दखणे, हवा नियंत्रण निर्देशक VM Motghare, प्रधान वैद्यकीय वैज्ञानिक अधिकारी विश्वजित ठाकूर, प्रादेशिक अधिकारी तानाजी जाधव यांना बेशरम झाड फुलांचा पुष्पगुच्छ देऊन प्रतिकात्मक सत्कार व पुतळा दहन करण्यात आला. या मागण्या मंजूर न झाल्यास 29 फेब्रुवारी 2024 रोजी मुख्यमंत्री आणि जिल्हा पालकमंत्र्यांच्या प्रतिकात्मक सत्कार व मुंडन आंदोलन करण्यात येणार आहे. भविष्यात मागण्या पूर्ण न झाल्यास उपोषण आंदोलन करू असा इशारा देण्यात आलाय. आंदोलनामध्ये ग्रामपंचायत सदस्य अविनाश पायगन, लक्ष्मण डावरे, अस्मिता देवतळे, माजी उपसरपंच शंकर वाघ, नागो धानोरकर, अजबराव सातपुते, राजू विरुटकर, संदीप देवतळे, विठ्ठल सातपुते, गजानन पवार, प्रेमिला गौरकर, सुनीता डावरे, बेबी धानोरकर, लता सरपाते, जयश्री देवतळे, इरफान शेख, कादर शेख, हर्षल कामपल्लीवार, सोनल बोपटे यांची उपस्थिती होती. प्रदूषणामुळे नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होतोय. प्रशासनाने तातडीने या प्रकरणी लक्ष घालून उपाययोजना करणं गरजेचं आहे. मागण्या पूर्ण न झाल्यास आम्ही आंदोलन तीव्र करू असा इशारा त्यांनी दिलाय. प्रतिनिधी विकास मोरवार, star maharashtra news, चंद्रपूर.
जिल्हाधिकारी साहेब, एवढ्या गावकऱ्यांची तुमच्यावरती आशा आहे. पाण्याची व्यवस्था, आरोग्य चांगलं, हे आमच्या जीवनाचा मूलभूत अधिकार आहे. तुम्ही हे आम्हाला देणे काळाची गरज आहे. नाही दिले तर याच्यानंतरही तीव्र आंदोलन होणार. आणि आज ह्या अधिकाऱ्यांच्या निषेध केलेला आहे बेश्रमाच्या हारांनी आणि त्यांना पुष्पगुच्छ देऊन. याच्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवारजी, तुम्ही जर हा कंपनीवरती आळा आणला नाही आणि आमच्या गावकऱ्यांना शुद्ध पेयजल व शुद्ध आरोग्य देणार नाही तर तुमचे पुतळे इथं जाळू आम्ही. आमचा अधिकार, आमच्या मूलभूत गरजा आहे ते तुम्हाला देणे आम्हाला पुरवणे आमचा अधिकार आहे आणि तुमचे कर्तव्य आहे, तरी करत नाही. हे एक मोठी शोकांतिका आहे. आम्ही आता जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देणार आहोत आणि त्यांना हा मुलांचे आणि यांच्या भविष्याचे का यांच्यावरती परिणाम होऊन राहिलेले आहे तत्काळ उपाययोजना करण्याकरिता आम्ही मागणी करणार आहोत.
हे बघा, लहान लहान बापू आहे का, याचे दात पहा, याचे भविष्य पहा, का होणार ना. शिक्षाची व्यवस्था झाली आहे नाही काही व्यवस्था कोणी करत आहे. परंतु आम्ही आज यांच्यासाठी समोर मैदानात आलो आहोत. जेव्हापर्यंत यांचा मुद्दा हल होणार नाही तेव्हापर्यंत आम्ही इथे यांच्या पाठीशी उभी राहणार आहे. इथे माननीय बेले भाऊ आमचे राजेश.